नमस्कार मित्रांनो, Mumbai महापालिका निवडणुकीचं पुन्हा एकदा Udhav Thakare गटाकडे वारं फिरणार का? काय आहे ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. लोकसभा व महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर आता राजकीय पक्षांना Mumbai महापालिकेसह राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वेड लागला आहे. Mumbai महापालिका निवडणुकीची घोषणा होण्याआधी ही निवडणूक प्रतिष्ठेची करण्यात आली. सर्वच राजकीय पक्षांनी या निवडणुकीसाठी तयारी सुरू केली आहे. Mumbai महापालिका शिवसेनेकडून हिरकावून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी व शिवसेना शिंदे गटाची जोरदार मोर्चाबंदी सुरू आहे. त्याचबरोबर मदतीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तसेच अजित पवार देखील आहेत. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख Udhav Thakare हे Mumbai महापालिका स्वबळावर लढवण्याच्या विचारात आहेत. गुरुवारी तेवीस जानेवारी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त Mumbai च्या अंधेरी येथील क्रीडा संकुलात Udhav Thakare यांच्या शिवसेनेचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना Udhav Thakare यांनी Mumbai महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत स्वबळाचे संकेत दिले. यावर आता शिवसेनेचे Udhav Thakare, महाविकास आघाडीतील मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख व ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही शिवसेनेच्या मेळाव्याबद्दल शरद पवार म्हणाले, बाळासाहेब ठाकरे यांचे स्मरण करण्याचा अधिकार दोन्ही पक्षांमध्ये आहे, परंतु दोन्ही पक्षाचे मेळावे पाहिले तर Udhav Thakare यांच्या मेळाव्याला अधिक लोक उपस्थित होते. यावेळी पवार यांनी Udhav Thakare यांच्या स्वबळाच्या घोषणाबाबत विचारले असता ते म्हणाले, दोन दिवसापूर्वी Udhav Thakare माझ्याकडे आले होते. आमच्यात या विषयासह इतर काही विषयांवर सविस्तर चर्चा झाली. त्यानंतर त्यांनी काल त्यावर भाषण केलं. ते त्यांचं मत आहे, मात्र त्यासाठी ते एकदम टोकाची भूमिका घेतील असं मला वाटत नाही. Udhav Thakare काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. आगामी महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याबद्दल बोलताना Udhav Thakare म्हणाले की येत्या काही काळात महापालिकेच्या निवडणुका होणार आहेत. मी सगळ्यांशी बोलत आहे. Mumbai, संभाजीनगर, नाशिक व सर्व महापालिकेमधील आपल्या पदाधिकाऱ्यांशी, तिथले आपल्या नेत्यांशी बोलून झालं. सगळ्यांचं म्हणणं आहे की एकटं लढा. Udhav Thakare यांचा कार्यकर्त्यांना संदेश याकडे आपण थोडं लक्ष देऊया. Udhav Thakare त्यांच्या कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणाले, आपली ताकद आहे, अमित शहांना जागा दाखवणार आहेत. ठीक आहे, अजून निवडणुका जाहीर झाली नाही, तुमची जिद्द तयारी बघू द्या. ज्या भ्रमात आपण राहिलो त्या भ्रमातून पहिलं बाहेर या. ज्या क्षणी माझी खात्री पटेल की आपली तयारी झाली आहे, मी कार्यकर्त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घेतल्याशिवाय राहणार नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.